नमस्कार, आर पी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज भोगी स्पेशल mix bhaji बनवणार आहे. तर यासाठी दोन वांगे घेतलेले आहेत. सुरुवातीला कट करायचे आहेत उभ्या आकारामध्ये. तर अशा पद्धतीनं फोडी बनवून घ्यायच्यात आणि पाण्यामध्ये टाकून घ्यायचे, याच्यामुळं वांगं काळं पडणार नाही. आणि देठ काढून टाकायचे बाजूला. थोडंसं मीठ टाकून ठेवायचे वांग्यामध्ये. तर दुसऱ्या भाज्या कट करत असताना वांगं काळं पडणार नाही यासाठी मीठ टाकलेलं आहे. एक सिमला मिरची घेतलेली आहे, पण बारीक कट करून घ्यायची. तर सर्व भाज्या मी कट करून घेतल्या आहेत, बघू शकता. तर एक जाम घेतलेला आहे, थोडासा ककडी घेतलेली आहे, शिमला मिर्च, गाजर, टोमॅटो घेतलेला आहे. तर सर्व कट केलेल्या भाज्या एका ताटामध्ये काढून घ्यायच्यात. bhaji करताना आपल्याला एकदम सोपं जातं यासाठी. तर फुलकोबी, टोमॅटो, वांग, गाजर घेतलेला आहे, शिमला मिर्च एका ताटामध्ये काढून घ्यायचे. तर हिरवं टोमॅटो घेतलेला आहे एक मी. तर शिमला मिर्च पण या ताटामध्ये काढून घ्यायची. पत्ताकोबी टाकलेली आहे थोडीशी, जाम घ्यायचे दोन चार फोडी त्याच्या, वाटाणे घेतलेले आहेत, बटाटे एक घेतलेला आहे. तर शेंगदाणे रात्री भिजत घातले होते, एक शिट्टी देऊन घेतलेले आहेत. आणि काबुली हरभरे पण घेतलेले आहेत, एक शिट्टी देऊन घेतलेले आहे. थोडीशी शेपू घेतलेले आहे, मेथी घेतलेली आहे आणि थोडंसं पालक घेतलेलं आहे, दोन पानं. तर आता ताटामध्ये सर्व भाज्या काढून झालेल्या आहेत. तर फोडणीसाठी मी कांदा चिरत आहे, उभा कांदा चिरायचा आहे. अशा पद्धतीने बारीक काप करून घ्यायचे. तर थोडासा अद्रक घेतलेला आहे, एक मिरची घ्यायची, ओलं खोबरं घेतलेलं आहे सुकं, आणि दोन चमचे तीळ घेतलेले आहेत, दोन चार लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर सुरुवातीला खोबरं भाजून घ्यायचे आणि नंतर कांदा भाजून घ्यायचा आहे कमी तेलामध्ये. तर आता हे मसाला सर्व मी वाटून घेणार आहे. तर त्याच्यातच तीळ टाकून घ्यायचे, दोन चमचे पोहेचे घेतलेले आहेत. कोथिंबीर वाटून घ्यायची ह्याच्यामध्येच. सर्व पेस्ट एकदम छान झालेली आहे बारीक. फोडणीसाठी दोन चमचे तेल टाकायचे. तर अशा पद्धतीची कढई घेतलेली आहे मी खोलगट. जिरे मोहरी टाकायचे आणि वाटलेला मसाला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर चांगला तळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं चमच्यानं हलवून तोल तेल सुटेपर्यंत अशा पद्धतीनं तळून घ्यायचं आहे. तर चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
बेडगी मिरची पावडर टाकायची एक चमचा. तर घरगु घरगुती लाल तिखट पण टाकलेला आहे मी एक चमचा. तर सुरुवातीला वांग्याच्या फोडी टाकून घ्यायच्यात. अशा पद्धतीने मसाल्यामध्ये परतून घ्यायच्यात. तर सर्व भाज्या याच्यामध्ये टाकून घ्यायच्यात आणि परतून घ्यायच्यात. सर्व मसाला याला ह्या सर्व भाज्याला लाग लागेल असं अशा पद्धतीने परतून घ्यायचे. सुरुवातीला तेलामध्ये चांगले bhaji भाजून घ्यायच्यात. नंतर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून टाकलेलं आहे आणि प्लेट झाकून पाच मिनिट ठेवलं होतं. तर सर्व भाज्या एकदम मऊ अशा शिजलेल्या आहेत. तर कांदा लसूण मसाला टाकलेला आहे मी. जिरे पावडर टाकायचे थोडंसं. आणखीन एकदा थोडंसं पाणी गरम टाकून मिक्स करून घ्यायचे. तर आता bhaji तयार झालेली आहे, बघू शकता. एकदम छान अशी bhaji तयार झालेली आहे. बाजरीच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत एकदम टेस्टी लागते. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.